निक्की जाऊ शकते टॉप फाय पर्यंत, जिंकणार नाही मला वाटतं ते जिंकू शकते.
तुला नाही वाटत निक्की जिंकेल?
प्रेक्षक नाही अगं, नाही आवडत ते प्रेक्षकांना, जेवढं मी बाहेर येऊन बघितलंय आणि आता पर्सनली बिहेवियर बघितलं ते तर कोणी बघून सांगेल की ही कशी आवडेल कोणाला.
हम्म. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. बिग बॉस मराठीच्या घरात एका स्पर्धकाला त्या घरातून बाहेर निघायचं होतं, पण नंतर नंतर गेम इतका छान खेळू लागली ती आणि त्याच क्षणाला ती आता बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडली. योगिता चव्हाण बद्दल बोलते मी. योगिता, खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you, thank you.
आणि अं, सगळ्यात आधी आत्ता तुला बरं वाटतंय का घराच्या बाहेर? कारण बऱ्याच गोष्टी होत्या आतमध्ये, अं, त्यामुळे तू इमोशनल होत होतीस.
हम्म, हम्म.
आता तुला बरं वाटतंय बाहेरून?
हो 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 मी आता एकदम बरी आहे आणि आताही असताना मला जेव्हा जेव्हा त्रास झालाय तेव्हा तेव्हा बिग बॉसने मला हेल्प केलंय. त्यासाठी म्हणजे असं जर आत त्रास होत असेल तुम्हाला ते सफर करू देत नाही, ते तुम्हाला हेल्प करतात. इव्हन कंटेस्टंट्सने सगळ्यांनी मला खूप मोटिवेट करण्याचा प्रयत्न केलाय, आत खूप हेल्प केली आहे आणि त्यांच्यामुळे कुठेतरी तो प्रवास थोडा माझा सोपा झाला, जो काही वीस एकवीस दिवसांचा होता.
हम्म. हो.
आणि फक्त टास्क खेळत होते मी <laughs> आणि फक्त टास्क खेळून उपयोग नसतो, बरंच अजून तिकडे करावं लागतं, जे कदाचित मला जमलं नाही म्हणून मी इथे.
पण अं, असं वाटतं ना की आपण खूप छान परफॉर्म करतोय आता आणि कुठेतरी तो गेम आपल्या ती गाडी रुळावर आलेली आहे आणि त्या क्षणाला बाहेर पडणं ते थोडं वाईट वाटलं का तुला पण? कारण प्रेक्षकांनाही तेच अं, काही जणांना वाटतंय की अरे योगिताचा गेम आता खूप छान स्ट्रॉंग झाला होता.
हो, जसं मी म्हंटल की मी टास्कमध्ये मी त्या त्या क्षेत्रात मी हुशार होते, ते मला जमायचं, ते मला आवडायचंही टास्क खेळणं. पण कधी कधी ना ते टास्कमध्ये इतकं डर्टी व्हायचं सगळं.
बर.
बेबीचा जो टास्क होता त्यात सगळे लंगोट लपवले गेले, बेबी फूड लपवा, जे मिळेल ते लपवा, ढापा, हे काय म्हणजे ते टास्क इतकं छान होतं.
हम्म. हम्म.
एका पॉइंटला ते चिडके असतात ना की डाव विस्कटतात सगळा, की मी नाही जिंकत ना म्हणून डावच विस्कटते, अशी ती निकी होती जिने तिला जसं रिअलाइज झालं की आपल्याला आपण जिंकत नाही होत, मग जाऊन तिथे बाळाचे पाय बी तोडले, ते बावलेचे.
बरं. हम्म.
म्हणजे ते बाळाचं टास्क होतं, त्या टास्कमध्ये ते बाळ आमच्यासाठी बाळ होतं, तुमच्यासाठी काय होतं? सो हे असे जेव्हा टास्क खेळले जातात ना आतमध्ये, ते फार ते विचित्र सगळं होतं, मजा येत नाही हे असे टास्क खेळताना.
हम्म.
फिजिकल काय लिमिटपर्यंत फिजिकली त्रास द्यावा एखाद्याला हे त्यांना कळत नाही.
हम्म. हम्म.
आता हे लागलं वगैरे ठीक आहे, थोडंफार लागतं टास्कमध्ये, समजू शकते मी, पण एखाद्याला मुद्दाम हार्म करण्यासाठी ते करणं ते कितपत योग्य आहे.
हो.
सो ह्या काही गोष्टींचा मला त्रास होत होता की मला अरबाजपासून अरबाजकडे जाण्यापासून थांबवणं हा तिचा हेतू असायला पाहिजे होता, पण ती मुद्दाम ते गळ्याभोवती आवळणं हे करायची काहीच गरज नव्हती.
ओके.
मी आरामात तिकडे जाण्यापासून मला अडवू शकली असते, पण ते मुद्दाम समोरच्याला फिजिकली हार्म करण्यासाठी त्या गोष्टी करणं, मुद्दाम काहीतरी एक्स्ट्रा एनर्जी लावून टॉर्चर करणं समोरच्याला इमोशनली आणि फिजिकली.
बरोबर. हम्म.
सो या गोष्टी मला त्या कळायच्या नाही. बरं, मला त्याला रेसिप्रोकेट करता यायचं नाही because मी तशी नाहीये आणि मला तसं बनायचंही नाहीये.
हम्म.
माझ्यासाठी कुठलाच टास्क, कुठलीच कॅप्टन्सी एवढी महत्वाची नाही की मी स्वतःला माणूस म्हणून चेंज करेन आणि मग मी एग्रेसिव्हली हा एग्रेसिव्हली काहीतरी त्याच्या टुवर्ड्स मी तसं काहीतरी करेन, ते मी नाही करू शकत आणि मला करायची इच्छा पण नाही.
वेगळी पर्सनॅलिटी दाखवेल. हम्म. हम्म.
सो <laughs> ते तसं नाही मला. आणि ह्याच गोष्टींचा बर आणि अजून बऱ्याच व्यतिरिक्त, त्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी होत्या, त्यांचा थोडासा त्रास होत होता.
पण मला असं वाटतं तू ते दाखवावं की हे सगळं अनेकांना वाटतं स्क्रिप्टेड आणि काही नाही, काहीच नसतं.
नाही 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 स्क्रिप्टेड तर अजिबात नाही आहे शो.
तर हे टास्क मध्ये अशा इंजुरीज होत असतात. पण अं, तुला वाटतं मुद्दाम केलंय निकीने हे सगळं कॅप्टन्सी टास्क मध्ये?
हा, असू शकतं. म्हणजे मला वाटत होतं, मी तेच म्हटलं ना की हेतू असायला हवा होता फक्त अडवणे, पण असं बघताना फील होत होतं मला की हा मुद्दाम हार्म करणे हा हेतू होता. समोरच्याला डॅमेज करूया आपण काहीतरी फिजिकली, इमोशनली, त्या हेतूने ते सगळं केलं जात होतं, हे कळत होतं, फील होत होतं.
आणि तू डिफेंड करत होतीस, तू स्वतःला प्रोटेक्ट करत होतीस, पण तुला असं वाटतं तू तिकडे अ, प्रतिकार करायला हवा होतास तिला?
हा, नाही नाही, मी प्रतिकार तर केला माझ्या परीने पूर्णपणे, पण मी तिचे कपडे नाही खेचू शकले ना.
हम्म.
ते नाही कर ते करणं चुकीचं होतं. तिने कपडे असे घातले होते की आता मी तुझे कपडे ओढले किंवा तुला ढकललं तर एक नॅचरल रिॲक्शन आपली येतं ना की आपण काहीतरी पकडायला जातो.
पकडतो.
अशा ह्याच्यात एकदम एकदा मी चुकून तिचं हे पकडलं आणि पण मी लगेच सोडून पटकन तिथले ते माझ्या तोंडून सॉरी पण निघालं की अरे सॉरी.
हम्म.
ढकलल्यावर एक पटकन आपण काहीतरी एक आपली रिॲक्शन येते की जे हातात येईल ते पकडा.
हम्म.
पण ती मुद्दामून तो गळा आवळणे, हुडी इथून धरून इथून ते आवळलं जात होतं. आणि मला एका पॉइंटला आर्या बोलले की तिला काहीतरी तू पड पकड तिचे कपडे किंवा तू काहीतरी ढकल. मी म्हटलं की मला ते तसं नाही खेळायचंय.
हम्म.
सो ते होतं की मुद्दाम तिने एकदा माझ्या हुडीच्या आत म्हणजे माझे आतले कपडे पकडण्याचा प्रयत्न तिने केला, जॅकेटच्या आतमध्ये हात घालून.
बर.
तर तिला म्हटलं आत काय म्हटलं तुझं, तर ती बोलते मग तू जॅकेट काढ, जॅकेट काढ.
हम्म.
पण जर मी जॅकेट काढलं असता आतमध्ये माझा असा स्लीवलेस वाला ड्रेस होता, तिने तो ओढला असता. आणि हे खूप डर्टी लेवलला, अजून डर्टी लेवलला, ते ऑलरेडी खूप डर्टी लेवलला गेलं होतं, ते अजून गेलं असतं. सो हे असं सगळं ते असतं आतमध्ये.
हम्म. पण जान्हवीचा काय गेम सुरू आहे आतमध्ये? कारण सुरुवातीच्या अ, काही दिवसांमध्ये ती तुमची मैत्रीण होती आणि तुझ्याही जवळ होती, मग नंतर ती निकी अ, ची मैत्रीण झाली, त्या ग्रुपचा भाग झाली. जान्हवीचं काय सुरू आहे ते नेमकं तुमच्यापर्यंत आतमध्ये, कारण तुम्हाला ते व्यवस्थित कळतंय?
ऍक्च्युली पहिल्या का दुसऱ्या दिवशी मी, आर्या, जान्हवी क्लोज नाही म्हणणार मी, कारण ते पहिले एक दोन दिवस होते, बोलायचो आम्ही, मैत्रिणी होतो. तर तेव्हा तिने नॉमिनेशन डिस्कस करण्याचा प्रयत्न केला होता तिकडे की कोण तुम्हाला वाटतंय. तर तेव्हा मला सूरज वीक वाटायचा किंवा वर्षाताई. तर त्यांचं असं म्हणणं की वीक कंटेस्टंटना ठेवायचं आणि स्ट्रॉंगना नॉमिनेट करायचं, म्हणजे कोण तिचे ते मित्र मैत्रिणी.
हम्म.
पण तिला हे नव्हतं माहित की कन्फेशन रूम मध्ये नाही होणार ना नॉमिनेशन, तोंडा ओपन होतात.
सगळ्यांसमोर होणार.
सो तिथे तिने पलटी खाल्ली. आणि ते जेव्हा मी बोलले तिकडे की बाबा आता तुम्ही घाबरू नका, जे खरं होतं तिथे आर्या काही नाही बोलले कारण तिला माहित होतं ते खरं आहे.
हम्म.
जान्हवीने ते तिथे ते विलनिश एक्सप्रेशन आणि सगळं सुरू केलं आणि ती खूप घाण लेवलवर जाऊन भांडते. तिला शब्द, भाषा त्याचं भान राहत नाही, बॉडी लँग्वेज तिची काहीतरी विचित्र होते आणि तिला असं वाटतं की ती हे सगळं करून कूल वाटतेय, कूल नाही वाटत.
हम्म. पण ते ती जाणून बुजून करते की तुला ते तिथे बघताना खरं वाटतंय की तो सगळं खरा?
काय माहित नाही अगं, म्हणजे ते इदर वे रॉंगच आहे ना, जाणून बुजून करते तरी चुकीचं आहे आणि तुम्ही खरेच कसे आहात तर मग ते अजून जास्त चुकीचं आहे. म्हणजे ते दोन्ही बाजूने ते चुकीचंच आहे, काही करा तुम्ही. तर काय खरं काय खोटं हे नाही अगं मला माहित.
पण तुझ्या ओव्हरऑल खेळाबद्दल तू समाधानी आहेस आता घराच्या बाहेर आल्यानंतर?
मी डेफिनेटली मी आहे, कारण मी म्हणजे मी अशी आहे की मला एखाद्या गोष्टीचा त्रास झाला तर मी मी कॉल घेते, म्हणजे मी सांगते की मला ह्याचा त्रास होतो किंवा एखादी गोष्ट मी जिंकलीच पाहिजे.
हम्म.
कॉम्पिटेटिव्ह मी आहे, स्टबर्न मी आहे, पण जर मला कळलं की हे माझं क्षेत्र नाही आहे, जर हा गेम माझ्यासाठी बनला नाही, मी या गेमसाठी बनली नाही, तर मी तिकडे सेन्सिबल डिसिजन घेऊ शकते आणि मागे फिरू शकते.
हम्म.
आणि मी मला जिथे खेळता आलं, माझ्यासाठी टास्क जे होतं, फक्त टास्क खेळायचे मी, त्याचे सर पण ते बोलायचे फक्त टास्कमध्ये दिसू नका, त्या व्यतिरिक्त ते कदाचित मला कुठेतरी नाही जमलं आणि नाही जमलं तर नाही जमलं, म्हणजे त्यात आता
हम्म. हो. पण याआधी तू बघितले असेल ना बिग बॉस शो, काय नेमकं करायचं याची तुला कल्पना होती?
ऍक्च्युली माझं जाणं खूप लास्ट मुमेंटला ठरलं होतं आणि मला असं वाटलं की मला हे जमेल, की काय टास्क खेळायचे असतात, त्या व्यतिरिक्त थोडं पॉलिटिक्स असतं.
बर. हम्म. हम्म.
<laughs> मला असं वाटलं होतं की ते मला जमेल आणि दहा दिवसात तो डिसिजन, ती तयारी आणि ती दहा दिवसांची तयारी कमी पडली जरा, थोडा अजून थोडा वेळ घेतला असता मी तयारीला तर कदाचित वेगळी तयारी केली असती मी, मनाची तयारी केली असती मी.
हम्म. मानसिक तू हा.
हा, आणि मी समाधानी यासाठी आहे की मला वाटलं होतं की बाहेर आल्यावर खूप लोक मला जज करतील की म्हणजे रडली किंवा काही सोडून आले वगैरे, पण तसं काही नाही झालं.
हम्म. हा.
प्रेक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला मला, खूप मोठ्या मनाने ॲक्सेप्ट केलं की मी बाहेर आले आणि सपोर्ट केला मला. मी टास्क जो काही खेळले होते त्यामुळे त्यांनी खूप मला सपोर्ट केला आणि माझ्यासाठी ती खूप मोठी विक्टरी आहे.
आणि तू मित्रमैत्रिणी झाले, तुमचा बी ग्रुप जो होता सगळ्यात जास्त कोणाकोणाच्या जवळ झाली आहेस तू?
येस.
अगं खूप आहेत. डीपी दादा, अंकिता, पाडी दादा, अभिजित, आर्या, सूरज, वर्षाताई.
हम्म.
सो हे सगळेच आहेत ऍक्च्युली. निखिल आणि मी खूप क्लोज आहोत. माझ्या घरात सगळ्यात पहिला मित्र जो झाला तो निखिल होता आणि त्याला घेऊनच बाहेर आले.
डान्स पण एकत्र केला होता तुम्ही दोघांनी.
डान्स पण एकत्र केला होता आम्ही.
हम्म.
आणि सो आहेत, खूप फ्रेंड्स झालेत आणि माझे पूर्ण जी टीम बी आहे ना, ते सगळेच माझे इक्वली क्लोज आहेत.
हम्म. आता काय वाटतं तुला, आता जे घरात स्पर्धक आहे त्याच्यापैकी कोणते पाच जण तुला असं वाटतं जे शेवटपर्यंत मजल गाठतील या शो मध्ये?
अभिजित, सूरज, डीपी दादा आणि त्यांच्या ग्रुपपैकी मला असं वाटतंय कदाचित निक्की जाऊ शकते टॉप फाय पर्यंत. जिंकणार नाही, मला वाटतं ते जिंकू शकते.
तुला नाही वाटत निकी जिंकेल?
प्रेक्षक नाही अगं, नाही आवडत ते प्रेक्षकांना, जेवढं मी बाहेर येऊन बघितलंय आणि आता पर्सनली बिहेवियर बघितलं ते तर कोणी बघून सांगेल की ही कशी आवडेल कोणाला.
हम्म. हम्म.
बिहेवियर बघून कळतं ना, तू कितीही स्मार्ट प्ले कर, तू कितीही टास्क जिंक, तुझ्या जर माणुसकी नाहीये तर लोकांना ते का आवडेल? म्हणजे काही कारणच नाही, एक कारण नाहीये की ती लोकांना आवडेल, एकही कारण नाहीये.
बर.
सो मला नाही वाटत, पण कदाचित टॉप फाय पर्यंत कदाचित जाईल, जिंकणार नाही. आणि अंकिता असू शकते टॉप फाईव्ह मध्ये किंवा पॅडी दादा. अंकिता वाटते मला टॉप फाईव्ह हे आहेत माझे.
वर्षाताईंबद्दल काय वाटतंय तुला, त्यांचा गेम कसा सुरू आहे? कारण अं, निकी असेल किंवा कोणी असेल तर त्यांना उत्तरं त्या तिथल्या तिथे देत असतात.
हो, व्यवस्थित त्या उत्तरं देतात, व्यवस्थित त्या रिॲक्ट करतात आणि मजा येते. <laughs> कधी कधी त्यांची भांडणं खूप एंटरटेनिंग असतात, कधी कधी जरा लिमिट क्रॉस झाली की ते खूप वेगळ्या लेवलला जातं. आणि छान आहेत त्या, त्या खरंच खूप गोड आहेत आणि त्या खरंच तशा आहेत. त्या काहीच प्रिटेंड वगैरे करत नाही, त्या खरंच खूप गोड, ग्रेसफुल त्या तशा आहेत आणि मजा आली मला त्यांना भेटून.
बर. अभिजित सावंतच्या गेम बद्दल काय वाटतंय?
गेम नाही म्हणणार मी, तो माणूस जसा आहे तसा राहतोय आतमध्ये आणि व्यवस्थित डिप्लोमॅटिक रिलेशन्स आहेत त्याचे, which is good.
हम्म.
माणूस म्हणून तो खूप चांगला आहे आणि कॉन्फिडंट आहे, स्ट्रॉंग आहे आणि माझी जर इच्छा आहे त्याने जिंकावं.
बरं, तुला वाटतं अभिजित सावंतने ट्रॉफी घेऊन जावं?
हा, मला असं वाटतंय की तो जिंकेल.
आणि अंकिता?
अंकिता पण जिंकू शकते, अंकिता पण इक्वली स्ट्रॉंग आहे, फक्त थोडीशी इमोशनल आहे ती, माझ्यासारखी थोडीशी कधी कधी रडते आणि आहे, पण ती पण मी टॉप फाय मध्ये तिचंही नाव घेतलं होतं.
हा. हा.
सो यांच्यापैकी कोणीही जिंकू शकतं.
हम्म.
मला पर्सनली असं वाटत होतं आतापर्यंतचा प्रवास बघून.
कोणी जिंकावं असं तुला मनापासून काय वाटतं?
माझी इच्छा सूरजने जिंकावं.
तुला वाटतंय सूरजने ट्रॉफी घेऊन जावी?
हा, कारण तो इतका प्युअर आहे ना, त्याच्या इतकं त्याच्या इतकं इनोसंट आणि प्युअर अख्ख्या घरात कोणी नाहीये, असूच शकत नाही.
हम्म. आणि बाहेरही तेच दिसतंय.
बाहेरही ते दिसतंय, असं जे खरं आहे ते दिसतंय लोकांना. आणि त्याचं बॅकग्राऊंड वेगळं आहे, त्याचं शिक्षण झालं नाहीये, त्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी कळत नाहीत, तरी सुद्धा तो इतका छान खेळतोय. तर त्याला जर प्रॉपर गायडन्स मिळाला, प्रॉपर एज्युकेशन मिळालं, तो मुलगा आयुष्यात किती पुढे जाऊ शकतो.
हम्म.
आणि ऑलरेडी त्याला एवढा छान प्लॅटफॉर्म दिलाय colors marathi ने, तर जर हा असाच छान खेळत राहिला तर तो खूप जिंकू शकतो तो.
वा, पण आमची ही इच्छा होती की योगिता तू पण आणखीन पुढे जावं त्या खेळात. पण मला असं वाटतं तू डिग्निटीने खेळलीस आणि टास्क मध्ये उत्तम परफॉर्म करत होती आणि शेवटा शेवटाला तर तू निकीला टक्कर दिलीस, त्यामुळे सगळं आवडत होतं प्रेक्षकांना. पण आता तुझा पुढचा प्रवास, विविध प्रोजेक्ट्स आणि त्यासाठी आम्ही वाट बघतोय. सो त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.